नमस्कार मंडळी, कुठलाही लग्न समारंभ असो किंवा कार्यक्रम असो, मूग डाळीचा हलवा तर हा केलाच जातो. पण एरवी आपण घरी करायचं म्हटलं की आपल्याकडून एखादी स्टेप थोडी मागे पुढे झाली की हलव्याचं पूर्ण टेक्स्चर बिघडतं. मग हलवाई नेमकी कुठली पद्धत वापरतात की त्यांचा हलवा इतका छान तयार होतो आणि असा रसरशीत होतो. तर आज तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामध्येही तुम्हाला दोन स्टेप कमी कराव्या लागतील इतकी मी सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ते सुद्धा इथे कमीत कमी तुपाचा मी वापर केलेला आहे, म्हणजे अर्धी वाटी तुपातच तुमचा हा शिरा तयार होईल. चला तर वेळ न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. हा मुगाचा सोल आहे. तर ही डाळ आपल्याला न धुता वापरायची आहे, कारण डाळीला बघा बऱ्याच वेळा केमिकल किंवा कीटकनाशके असतात, तर ती आपल्याला या कापडावर टाकून या कापडाने पुसून घ्यायची आहे. तर पूर्ण डाळ कापडावर मी टाकून घेणार आहे आणि हे कापड आपल्याला डाळीवरून हलकंसं असं फिरवायचं आहे, म्हणजेच पुसून घ्यायचं आहे. कारण आपण ही डाळ न धुता वापरणार आहोत, त्यासाठी पूर्ण याच्या पावडरी ह्या निघून जायला पाहिजे. आणि ज्या दोन स्टेप तुम्हाला कमी कराव्या लागतील त्यामध्ये बघा ही डाळ तुम्हाला अजिबातही धुण्याची गरज पडणार नाही किंवा भाजण्याचीही गरज पडणार नाही, कारण भाजायचं म्हटलं डाळ की त्यामध्येही भरपूर असा वेळ जातो. तर जी पद्धत तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे त्यामुळे ही डाळ आपली लगेचच म्हणजे हलवा करण्यासाठी तयार होईल. तर बघा, पूर्ण पावडरी पुसून घेतल्यानंतर ही डाळ परत याच वाटीमध्ये काढून घेतलेली आहे आणि याच वाटीने आपल्याला पूर्ण साहित्य हे मोजून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं पहिल्याच प्रयत्नात अजिबातही रेसिपी बिघडणार नाही. बघा, त्याच वाटीने इथे मी तीन वाट्या भरून दूध घेतलेलं आहे. दूध हे आता आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे याला उकळी आपल्याला आणायची आहे. आणि त्याच वाटीने इथे दोन वाट्या मी पाणी घेतलेलं आहे. पाणीसुद्धा आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजेच उकळण्यासाठी. आता त्याच वाटीने साखरसुद्धा मोजून घेतलेली आहे, पण गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता इथे आपण चणा डाळीचं पीठ पोहे खाण्याचे एक चमचा एवढं भरून घेतलेलं आहे. चमचाही दाखवते तुम्हाला, यांनी हे बेसन पीठ मी मोजून घेतलेलं आहे. आता इथे आपण इलायची पूड घेतलेली आहे, काजू बदामचे काप घेतलेले आहेत आणि केसर इथे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण वापरला तर खूप छान रंग येतो आपल्या हलव्याला. आणि याच वाटीने अर्धी वाटी एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. आता दूध जे होतं आपण ते गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता दूध एकीकडे गरम होत राहील तेव्हा आपण त्यामध्ये केसर काड्या टाकून घेणार आहोत, म्हणजे दुधाबरोबर केसर काड्याही छान अशा उकडल्या जातील आणि दुधाला हलकासा पिवळा आपला रंग येईल. तर दूध एकीकडे गरम होत आहे, आता पाणीसुद्धा आपण गरम होण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे सोबत दूध आणि पाणी गरम होत राहील, तर आपल्याला वापरायसाठी मग हे सोयीचं जाईल. त्यासाठी आता बघा पाणीसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता अशी जाड तळाची मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये यामधलं बघा थोडंसं तूप मी राहू दिलेलं आहे, पोहे खाण्याचे तीन ते चार चमचे एवढंच, बाकीचं सर्व तूप टाकून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये काजू बदामचे काप घातलेले आहेत आणि ते छान आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याला हलकासा असा सोनेरी रंग आल्यामुळे ते छान असे कुरकुरीत होतील आणि आपण जेव्हा हलवा खाऊ तेव्हा ते खाताना आपल्याला छान असे कुरकुरीत लागतील. त्यासाठी हे आपल्याला तळून वेगळे ठेवायचे आहेत. असेच बघा आता पूर्ण मी या तुपामधले काढून घेणार आहे आणि हे जे तूप राहणार आहे या तुपामध्येच आपण मुगाची डाळ टाकून घेणार आहोत. म्हणजेच ती डाळसुद्धा एक प्रकारे आपल्याला तळूनच घ्यायची आहे. तूप छान कडकडीत गरम असल्यामुळे डाळ आपली लगेचच ही तळून घेतल्या जाईल, म्हणजे तिला छान असा सोनेरी रंग येतो. थोडा रंग याला येऊ द्यायचा आहे आपल्याला, अगदीच पांढरी अशी काढायची नाही, कारण थोडा सोनेरी हलकासा रंग आल्यामुळे आपल्या हलव्याला सुद्धा छान रंग येतो. आता बघा एक अशी चाळणी घेतलेली आहे, त्याखाली असं एक खोलगट भांडं घेतलेलं आहे. पूर्ण डाळ तुपासहित आपल्याला या चाळणीमध्ये टाकून घ्यायची आहे. जास्तही मग आपल्याला डार्क रंग हिला येऊ द्यायचा नाही आहे. तर बघा पूर्ण ही चाळणीवर डाळ काढून घेतल्यानंतर चाळणीतून पूर्ण तूप या भांड्यामध्ये पडून गेलेलं आहे आणि डाळसुद्धा अगदी कोरडी अशी तयार होते, अगदी तुपकट अजिबातही आपली ही डाळ होत नाही. तर मी तुम्हाला हलवूनसुद्धा दाखवते. बघा डाळ किती अशी कोरडी झालेली आहे आणि याला जास्तही वेळ लागत नाही, अगदी अर्धा ते एक मिनिटात ही डाळ तयार होते तुमची. आता हे राहिलेलं जे तूप आहे हेच तूप मी आपला हलवा तयार करण्यासाठी वापरणार आहे. आता बघा आपण जी डाळ घेतलेली होती ती डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर टाकताना सुद्धा तुमच्या लक्षात येत असेल, बघा डाळ अतिशय आपली तुपकट झालेली नाही आणि ही छान आपल्याला रवाळ अशी दळून घ्यायची आहे मिक्सरमधून, म्हणजेच बारीक करायची आहे, पण जास्तही जाड असे कण अजिबातही यामध्ये ठेवू नका. तर आता ही बारीक केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, म्हणजे हाताला तुम्हाला असं रवाळ याचं टेक्स्चर लागायला पाहिजे. जास्त जाड कण जर ठेवले तर आपला जो हलवा आहे त्यामध्ये कण लागू शकतात. तर हे अशा प्रकारे आपल्याला बारीक करायचं आणि बघा ही किती कोरडी अशी तयार झालेली आहे पावडर. एक प्रकारे हे प्रीमिक्स तुम्ही तयार करून ठेवू शकता, म्हणजे ऐन वेळेवर जरी हलवा करायची इच्छा झाली तरी तुम्ही तो कमी वेळात तयार करू शकता. हवा बंद डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे अगदी आरामात दोन महिनेही टिकल्या जातं. तर बघा ही पूर्ण मी मूग डाळ बारीक केलेली प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे, म्हणजे टाकायला आपल्याला सोयीचं पडतं. तर आता ही बघा अशा प्रकारे आपण बारीक केल्यामुळे हिला रंग बघा किती छान आलेला आहे. असं वाटेल आपण यामध्ये रंग टाकलेला आहे काय, पण आपण जी डाळ छान सोनेरी रंगावर अशी तळून घेतल्यामुळे हा रंग आलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला हे तूप टाकून घ्यायचं आहे. हे थोडं तुम्हाला काळं दिसत असेल पण हे डाळीचंच आहे. तर आता तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपण चणा डाळीचं पीठ टाकणार आहोत. यामुळे हलव्याला छान खमंगपणा येतो, त्यामुळे आवर्जून यामध्ये एक चमचा चणा डाळीचं पीठ जरूर टाका. आता त्यालासुद्धा थोडा सोनेरी रंग आपल्याला येऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर जी आपण पावडर अशी तयार करून घेतलेली आहे मूग डाळीची ती आपल्याला घालायची आहे.
तर बघा आता मूग डाळीची पूर्णही तयार केलेली आपल्याला पावडर यामध्ये टाकायची आहे आणि आपल्याला एक ते दोन मिनटं हे पूर्ण या तुपामध्ये असे मिसळून घ्यायची आहे आपल्याला, कारण ही आता परतून घेण्याची अजिबातही गरज नाही, कारण खमंग अशी आपण ही तळून घेतलेली असल्यामुळे आता इथे प आपल्याला ही भाजायची अजिबातही गरज नाही. तर फक्त मी तुपामध्ये ही अशी एकजीव करून घेत आहे, त्यामुळे पूर्ण तूप याला सगळीकडे एकसारखं असं लागलं जाईल. बघा आता पूर्ण असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी आता छान उकळी आलेली आहे पाण्याला, पण पाणी एकदमच टाकायचं नाही, नाहीतर मग या आपलं जे डाळीचं पूर्ण बारीक केलेलं आपण पावडर आहे त्यामध्ये गुठळ्या तयार होऊ शकतात आणि नंतर त्या मोडायला मग तुम्हाला कठीण जातील. तर आता इथे पाणी घालताबरोबर तुमच्या लक्षात आलं असेल की पूर्ण पाणी आपण जी पावडर केलेली होती मूग डाळीची तिने पूर्ण ओढून घेतलेलं आहे. म्हणजे छान अशी ती तळल्यामुळे एक प्रकारे भाजण्याची त्यामध्ये ती क्रिया झालेली आहे, त्यामुळे ते पूर्ण पाणी तिने शोषून घेतलेलं आहे. तर परत ही पाणी मी टाकून घेतलेलं आहे यामध्ये आणि लगेच तुमच्या परत लक्षात येईल आलं असेल की पाणी तिने प ओढून घेतलेलं आहे पूर्ण. तर अशा प्रकारे पाणी टाकल्यामुळे यातले जे काही कण असतील मूग डाळीचे ते पूर्ण असे शिजले जातात, त्यामुळे हे पाणी इथे आपल्याला वापरायचं आहे गरम. आणि आता पाणी टाकून झाल्यानंतर आपण दूध टाकून घेणार आहोत. दूधसुद्धा छान कडकडीत असं आपलं गरम आहे, तर दूधही आपल्याला असं एकदमच नाही टाकायचं, दोन बॅचमध्ये इथं दूध मी टाकून घेणार आहे, त्यामुळे गुठळ्या होण्याचे कमी चान्सेस असतात. तर बघा हे आपण टाकून घेतल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण दूध टाकल्यामुळे याला हलकासा पांढरा रंग येतो पण आणि थोडं बघ बघा असं थोडा चिकटावा येतो, तर अजिबातही घाबरायचं नाही, कारण तुम्ही या फक्त हलव्याची एकच ट्रिक लक्षात ठेवायची की हलवा जितका छान परतला जाईल तितका छान तो तयार होतो. यात मेन जी प्रोसेस आहे ती फक्त याला परतून म्हणजे घ्यायची, तेला तुपामध्ये भाजून घेण्याचीच ती प्रोसेस आपल्याला छान करायची आहे. तर आता जे आपलं दूध होतं ते सर्व मी टाकून घेतलेलं आहे. आता हे दूध टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं लवकर तुम्ही यामध्ये हे दूध मिक्स कराल तितके त्यामध्ये गुठळ्या अजिबातही होणार नाही. तर आता आपण यामध्ये साखरसुद्धा घालून घेणार आहोत. तर इथे आपण त्याच वाटीने एक वाटी एवढी साखर घेतलेली आहे. साखरचं प्रमाण कमी अधिक तुम्ही करू शकता. तर इथे आपण इलायची पूडसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत, त्यामुळे आपल्या या हलव्याला छान असा मस्त इलायचीचा फ्लेवर येईल. तर आता हे पूर्ण एकदा मिक्स करून घेते मी पूर्ण, आणि तळापासून छान असं हे मिक्स करायचं आहे आपल्याला, कारण तळाला हे मिश्रण लागायला नको आणि जाड तळाचंच असं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. आता हळूहळू आपलं जे हलव्याचं टेक्स्चर आहे ते थोडं बदलायला सुरुवात झालेली आहे आणि जितका छान हा आपला हलवा परतला जाईल तितकं यामधलं तूप वेगळं व्हायला सुरुवात होईल. तर आता इथे आपण जे तूप ठेवलेलं होतं, म्हणजेच मी अर्धी वाटी तूप घेतलं होतं, त्यामधलं थोडं तूप मी आधी टाकून घेतलेलं आहे आणि थोडं तूप मी राहू दिलेलं होतं. तर ते तूप आपण आता इथे वापरणार आहोत. तर ते ठेवलेलं तूप मी सर्व वापरणार आहे, म्हणजे टोटल मला इथे अर्धी वाटी एवढं साजूक तूप लागलेलं आहे. तर आपण अर्ध्या वाटी म तुपामध्येच हा हलवा तयार केलेला आहे. तर हा हलवा जो आपण तयार करत आहोत हा तीन ते चार जण आरामात खाऊ शकतील इतकं याचं प्रमाण झालेलं आहे. तर हे छान असं मी पूर्ण मिक्स करून घेते आणि इथे बघू शकता पूर्ण तूप आता या हलव्याने ओढलेलं आहे, पण कडेने आता याला थोडं थोडं असं तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि हा हलवा आणखी मी पाच ते सात मिनटं असा परतून घेतलेला आहे. तर बघा इथे यामधलं तूप किती वेगळं झालेलं आहे आणि एक हलव्याला बघा तुम्ही कसं टेक्स्चर आलेलं आहे. अशा प्रकारे आपला हा हलवा जितका छान परतला जाईल तितका त्याला रंगही येतो आणि त्यातलं तूपसुद्धा वेगळं होतं. तर बघा हे अशा प्रकारे हलवा आपला हा तयार झालेला आहे. आता बघा यामधलं तूप आपल्याला अजिबातही काढावं लागलं नाही किंवा टाकावंही लागलं नाही. अगदी परफेक्ट आपलं हे प्रमाण होतं एक वाटी डाळीसाठी अर्धी वाटी साजूक तुपाचं. आणि काजू बदामचे जे काप आपण तळून घेतलेले होते ते सुद्धा आता घालणार आहोत आपण, तेही सुद्धा आता छान परत एकदा गरम होतील. आणि अशा प्रकारे बघा आपला हा मूग डाळीचा halwai style हलवा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे बघा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि हा तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता. आठ दिवस हा हलवा तुमच्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायचा आणि पाहिजे तेव्हा गरम करून खायचा. अगदी वेळेवरसुद्धा हा तुम्ही गरम करून खाऊ शकता. तर बघा हा आता यातलं तूप बऱ्यापैकी आता वेगळं झालेलं आहे. आता हे तूप मी अजिबातही काढणार नाही, हे यामध्येच राहू देणार आहे, नाहीतर आपला हा हलवा कोरडा होऊ शकतो. त्यासाठी हे साजूक तूप यामध्येच ठेवायचं. आपण जेव्हा लग्न समारंभात हा हलवा खातो तेव्हा त्या ट्रेमध्ये बघा किती सारं असं साजूक तूप असतं. तर असा हा भरभरून यामध्ये तूप असायला पाहिजे. तर आता बघा यावर छान आपण पिस्त्याचे कापसुद्धा टाकणार आहोत आणि याचं टेक्स्चरसुद्धा मी परत एकदा तुम्हाला जवळून दाखवते. तर हा अशा प्रकारे आपला halwai style मूग डाळीचा हलवा तयार झालेला आहे. आता मूग डाळीचा हलवा तयार करताना मी तुम्हाला टिप्स सांगितलेले आहेत आणि जे अचूक प्रमाण सांगितलेलं आहे ते वापरून तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नातसुद्धा छान रसरशीत असा मूग डाळीचा हलवा तयार करू शकता. आणि आपण इथे अगदी कमी साजूक तूप वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अगदी अर्धी वाटी साजूक तुपात आपण हा हलवा तयार केलेला आहे, म्हणजे जास्तीचं तूप काढावंही लागलं नाही आणि टाकावंही लागलं नाही. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नात रसरशीत असा मूग डाळीचा हलवा तयार करू शकता. आणि कसा झाला ते मला कमेंट करायला विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये आणि नातेवाईकामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा छान छान रेसिपीसोबत परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.